ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मराठा समाजाचं आंदोलन जे अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून सुरू झालं होतं ते आज जरांगे पाटलांपर्यंत येऊन ठेपलं. या मधल्या काळामध्ये बऱ्याच मराठा समाजाच्या युवकांना बलिदान द्यावं लागलेलं आहे. हे आजचा आनंद उत्सव नुसतं कुठेतरी आनंद नाही आहे, तर या आमच्या बांधवांनी जो बलिदान दिलेलं आहे त्या सगळ्यांचं हे श्रेय मानावं लागेल. आज जरांगे पाटलांच्या लढ्याला राज्य सरकारने ज्या मान्य मानून हे मान्य केलेले आहेत त्याबद्दल प्रचंड मराठा समाजामध्ये एक सुखद अशी भावना आहे. आज सर्व समाजातले तेढ एकमेकाचे संपवून आम्ही सगळे पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या पाठीमागे ठामपणे आनंद साजरा करण्याकरता येत आहे. या आजच्या निर्णयामुळे मराठा समाजाच्या पिढीचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. इतका मोठा हा आनंदाचा क्षण मराठा समाजाच्या आयुष्यामध्ये जरांगे पाटलांनी आणून ठेवलेला आहे. त्याबद्दल मी राज्य सरकारच्याही मनापासून अभिनंदन.
मागण्या मान्य केल्या म्हणजे कोणत्या त्यांची मागणी काय होती?
अठ्ठावन्न लाख मराठ्यांच्या परिवारासह त्यांना ओबीसीचे दाखले देण्याचं मान्य केलेलं आहे. उर्वरित असलेल्या समाजाला ओबीसीला जे फायदे मिळतात ते सगळे फायदे मराठा समाजाच्या मुलांना मिळतील असा शब्द दिलेला आहे. समाजावर दाखल झालेले सगळे गुन्हे सरसकट माघारी घेतलेले आहेत. अन्य त्याच्यामध्ये एस बी एस सी जीमध्ये ज्या आमच्या मुलांच्या नियुक्त्या थांबल्या होत्या त्या सर्व नियुक्त्या राज्य सरकारने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जरांगे पाटलांनी ज्या ज्या काही मागण्या मान्य मागितल्या होत्या त्या सगळ्या मान्य राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
आज आंदोलनाच्या दरम्यान जे जे काही गुन्हे दाखल झालेले ते सगळे माघारी घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे.
समाजाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस आहे. गेले चाळीस ते पन्नास वर्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटीलपासून आम्ही आम्ही आरक्षणासाठी लढत आहोत आणि आज आम्हाला आरक्षण जवळजवळ मिळालेलं आहे. आज जवळजवळ सत्तावन्न लाख लोकांना कुणबी सर्टिफिकेट मिळाले.
आणि त्यांचे सगळे सोयरे जर धरले तर एका घरातले कमीत कमी दहा, पंधरा, वीस, पंचवीस असे जरी धरले तर अडीच ते तीन कोटी समाज हा कुणबी समाज झाला आहे. ओबीसी मध्ये समाविष्ट झालेला आहे. ओबीसीचे सगळे फायदे या समाजाला मिळणार आहेत. आज मराठा समाज म्हणजे उत्साहाचं वातावरण आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक फक्त दोन एकर त्याच्याकडे जमीन आहे, तो जरांगे पाटलांनी महाराष्ट्राचा इतिहास बदलला आहे. एक सर्वसामान्य माणूस काय करून दाखवतो स्वतःच्या ताकदीवर, त्याच्या पाठीमागे सर्वसामान्य मराठा उभारल्यानंतर काय करून दाखवतो. ही विस्थापित विस्थापित आणि गरजवंत मराठीची लढाई होती आणि गरजवंत लढाई मराठा हे जिंकलेलं आहे. आणि या सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि त्यांनी बोललेला शब्द पाळावा एवढं त्यांना आवाहन करतो.
अठ्ठावन्न लाख कुटुंबांना फायदा होईल म्हणतात. अठ्ठावन्न लाख म्हणजे महाराष्ट्रात मराठ्यांची
लोकसंख्या ही बारा कोटी आहे, त्यातले अडोतीस टक्के ही मराठा आहेत. त्यातले सर्व कालपर्यंत सत्तावन्न लाख लोकांना सर्टिफिकेट कुणबी सर्टिफिकेट जाहीर झालेलं आहे. त्यांना त्यांच्या पाठीमागं दहा दहा जरी धरले सगळे सोयरे तर आम्ही अडीच ते तीन कोटी मराठ्यांना हे कुणबी आरक्षण मिळणार आहे, याला कोणी अडवू शकत नाही.